नमस्कार, Foursis Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण करणार आहोत मिश्र धान्याचे इडली डोसा प्रीमिक्स. तर त्यासाठी काय साहित्य घेतले ते बघू. इथे मी एक सुती कापड पाण्यात ओले करून घेतले आहे. त्यावर 1 कप उडीद डाळ, 1 कप ज्वारी आणि 1 कप नाचणी घेतली. या धान्यांना पावडर असते, त्यासाठी आपण हे सगळे पुसून घेणार आहोत, म्हणून मी हे कापड ओले करून घेतले आहे. आता हे अशा प्रकारे चोळून चोळून चांगले पुसून घ्यायचे, म्हणजे त्याची जी पावडर असते ती निघून जाते. खूप छान असे मिश्र धान्याचे प्रीमिक्स कधी पण आपण करून ठेवले तर 2 महिने ते फ्रीजच्या बाहेरसुद्धा आरामात टिकते. आता गॅसवर एक मी कढई ठेवली, त्यावर हे धान्य आपण घालून भाजून घ्यायचे. खूप जास्त भाजायचे नाही, ते ओलसर झाले त्यामुळे ते थोडेसे फक्त त्याचा ओलसरपणा जाण्यासाठी भाजून घ्यायचे. आता त्यात मी 1 टीस्पून मेथीदाणे घातले. आता अशा प्रकारे हे मंद आचेवरच भाजायचे. असे खूप मस्त हे प्रीमिक्स तयार होते, करून बघा. आता हे तयार भाजून झाले, अगदी आपल्या हाताला गरम सोसेल इतपतच ते भाजायचे. आता हे गार करून घ्यायचे धान्य आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून असे त्याचे पीठ दळून घ्यायचे. आता हे अशा प्रकारे आपले प्रीमिक्स तयार आहे. हे हवाबंद डब्यात ठेवून तुम्ही हे कधीही वापरू शकता. आता यापासून इडली किंवा डोसा कसा करायचा ते बघू. इथे मी 1 कप प्रीमिक्स घेतले आणि आता त्याच एका कपामध्ये पाणी घेतले आणि ते अशा प्रकारे भिजवून घ्यायचे. आता हे खूप घट्ट आहे, त्यात बाकीचे पाणी पण टाकू आणि इडलीचं बॅटर जसं असतं तसं आपण ते भिजवून घेऊ. आता एवढ्या एका प्रीमिक्ससाठी 1 कप पाणी पुरेसे झाले. हे बघा, अशा प्रकारे इडलीचे बॅटर तयार आहे. आता हे मी रात्रभर 8 ते 9 तास भिजत ठेवलं होतं, त्यामुळे ते छान आंबले आहे. आता हे इतके छान आंबले की त्यामध्ये कुठलाही सोडा किंवा काही घालायची गरज नाही. ह्या अशाच बॅटरपासून तुमचे इडली डोसा अगदी छान तयार होतात. आता हे मिश्रण नाचणी ज्वारी यामुळे डायबिटीसचे पेशंटसुद्धा ही इडली आरामात खाऊ शकतात. आता हे मी मीठ घातले चवीप्रमाणे.
आणि ज्या प्रकारे आपण नेहमी इडली करतो डाळ तांदूळाची, तसंच हे इडलीच्या साच्याला तेल लावून घेतलं आणि हे मिश्रण त्यात मी पळी पळी घालून घेतलं. आता नेहमीप्रमाणेच 15 ते 20 मिनिटं ही इडली वाफवून घ्यायची. आता त्यापासून आपण डोसे करू. हे डोसा तव्याला मी तेल लावलं थोडं. आता थोडं पाणी शिंपडून घ्यायचं आणि सुती कपड्याने हा तवा पुसून घ्यायचा, म्हणजे डोसा ह्या तव्याला अजिबात चिकटणार नाही. हा अशा प्रकारे डोसा तवा तयार करून घेतला आपण आणि त्यावर हे डोस्याचे पीठ पसरून अशा प्रकारे हलक्या हाताने गोल पसरून घ्यायचे. अशाच प्रकारे तुम्ही उत्तप्पा पण करू शकता, त्यावर कांदा टोमॅटो घालून. आता हे अशा वरतून थोडंसं सुकलं की त्यावर तेल घालायचं. अगदी छान, अगदी मस्त तयार होतात हे डोसे. आता मी रात्री भिजत घातलं होतं म्हणून ते आंबून आलं. तुम्ही आयत्या वेळेस जर करणार असेल तर 1 कप पिठासाठी अर्धा कप दही, चवीप्रमाणे मीठ आणि थोडं सोडा किंवा इनो घालून ते मिश्रण तयार करून घ्यायचं. आणि अशाच प्रकारे तुम्ही इडली किंवा हे डोसे करू शकता. हे बघा, डोसा किती छान तयार झाला आहे, अगदी पौष्टिक, मस्त तयार आहे आपली इडली आणि डोसे. तुम्ही अशाच प्रकारच्या सोप्या रेसिपीसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा.